Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सोंदर्यासाठी साधना ही माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोणतेही कपडे घातले तरीही स्वच्छ इस्त्री केलेलेच घाला. रोज पोनीटेल अथवा मोकळे केस ठेवायचा कंटाळा आला तर त्यावेळी असलेल्या फॅशनमधील नवे हेअरकट किंवा हेअर कलर्स वापरून पहा. स्मार्ट लुकसाठी स्किन टाईट जीन्स टॉप आणि अँकल लेंथ बूट वापरून पहा. या कपड्यांशी हेअर बॅग चांगलीच संगती साधते. कोणत्याही ऋतूत केसांना भेगा पाडू शकतात. कोरडी त्वचा, उन्हाळ्यात किंवा पाण्याची कमतरता यामुळे ओठ शुष्क होऊ शकतात. अशा वेळी नॅचरल लिप बामचा वापर करा. यात पेट्रोलियम जे पेट्रोलियमऐवजी बी बॉक्स, प्लॉट ऑइल आणि फ्रूट फ्लेवर्स असतात. काही लिप बाममध्ये उन्हापासून संरक्षण करणारे सनस्क्रीनही असते. ताजी फळे व भाज्या अधिक खाल्ल्यास जीवनसत्व आणि खनिजे यांचा उत्तम पुरवठा होतो. दूध, मांस, मटण हे सुद्धा सेवन करा. तेलकट व तळलेले पदार्थ कमी खा. केक, बिस्किटे, मिठाई, शीतपेय व आईस्क्रीम अधिक खाल्ल्यास दात खराब होतात. शरीराने सुदृढ व्यक्ती नेहमी तजेलदार दिसते, म्हणून व्यायाम करा, मैदानी खेळात भाग घ्या, पोहायला जा, त्यामुळे तुमचा बांधा चांगला राहील. भरपूर व शांत झोप तुमच्या फिटनेस कायम ठेवते. झोप अपूर्ण झाली तर चेहऱ्यावरचे तेज कमी होते आणि स्वभावही चिडचिडा होतो.